माझं नाव पूजा आहेर. माझं माहेर नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातील चांदवण गावात आहे. आमचं छोटंसं पण आनंदी कुटुंब. आई, वडील, आजोबा आणि आम्ही सगळे मिळून शेतीवर जगायचो. वडिलांनी आयुष्यभर कष्ट घेतले, पण मुलीला शिक्षण देण्यात त्यांनी कसलीही तडजोड केली नाही. मी पदवी पूर्ण केली तेव्हा वडिलांनी हळूच विचारलं, तुला शिकलेला वर पाहिजे की शेतकरी? मी काही उत्तर दिलं नाही, पण त्यांनी माझ्यासाठी योग्य ठिकाण निवडलं. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगूचा वैभव मोहनदास. पहिल्यांदा भेटले तेव्हा तो बोलण्यात गोड, व्यवहारी आणि समजूतदार वाटला. त्यामुळे मी होकार दिला. लग्नाची तारीख 22 मे 2023 ठरली. लग्नाच्या तयारीत सगळे आनंदात होते. वैभव आणि मी नाशिकला खरेदीसाठी गेलो आणि त्या दिवसात मला त्याचं प्रेम खरं वाटलं. माझ्या आईवडिलांना समाधान वाटलं की मुलीचं आयुष्य चांगल्या घरात जाणार. लग्नाचा दिवस उजाडला. सगळं विधिवत पार पडलं. सासरचं स्वागत, लोकांचा आनंद आणि नव्या आयुष्याची सुरुवात, सगळं छान चाललं होतं. पण काही आठवड्यांनंतर घरातील वातावरण बदलायला लागलं. सासू सासरे आणि घरच्यांनी छोट्या छोट्या कारणांवरून बोल लावायला सुरुवात केली. हे काम तुला कळत नाही का? आईने काही शिकवलं नाही का तुला? पहिल्यांदा मी दुर्लक्ष केलं, पण दिवसेंदिवस ते वाढत गेलं. वैभव, जो सुरुवातीला माझ्यासाठी सर्व काही होता, तोही त्यांच्या बाजूने बोलू लागला. महिने गेले आणि घरात नवीन विषय निघाला, मूल. जेव्हा डॉक्टरांकडे जाण्याची वेळ आली तेव्हा वैभव म्हणाला, माझ्यात काही बिघाड नाही, तुझ्यातच आहे. त्याचं वाक्य माझ्या मनात खंजिरासारखं उतरलं. सासूने मला वांझोटी म्हणून हिणवायला सुरुवात केली. मी आईला काही सांगितलं नाही. विचार केला, वेळ गेल्यावर सगळं ठीक होईल. पण उलट अत्याचार वाढले. वैभव रात्री भांडायचा, सासरे अपमानास्पद शब्द वापरायचे आणि घरचं वातावरण भीतीदायक झालं. रक्षाबंधनाच्या वेळी मी माहेरी गेले आणि आईला सगळं सांगितलं. वडिलांनी सासरच्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा परिणाम उलट झाला. काही दिवसांनी वैभव आणि त्याच्या वडिलांनी माझ्या माहेरकडून 3 लाख रुपये मागितले. वडिलांनी कांदा विकून 2 लाख दिले, पण त्यानंतर त्यांच्या मागण्या वाढल्या. मी विरोध केला आणि त्याच दिवशी घरचं वागणं आणखी कठोर झालं. 20 ऑगस्ट 2025 दिवशी सासऱ्यांनी संतापाने म्हटलं, आता वैभवाचं दुसरं लग्न लावतो, तुला काही उपयोग नाही. मी विरोध केला, पण त्यांनी ऐकलं नाही. भांडण झालं आणि त्याच रात्री माझ्यावर हल्ला झाला. दुसऱ्या दिवशी माझं शरीर घराजवळच्या विहिरीत सापडलं. पोलीस तपासानंतर समोर आलं की हा अपघात नव्हता. हे काम तुला कळत नाही का? आईने काही शिकवलं नाही का तुला?
पहिल्यांदा मी दुर्लक्ष केलं, पण दिवसेंदिवस ते वाढत गेलं. वैभव, जो सुरुवातीला माझ्यासाठी सर्व काही होता, तोही त्यांच्या बाजूने बोलू लागला. महिने गेले आणि घरात नवीन विषय निघाला, मूल. जेव्हा डॉक्टरांकडे जाण्याची वेळ आली, तेव्हा वैभव म्हणाला, "माझ्यात काही बिघाड नाही, तुझ्यातच आहे." त्याचं वाक्य माझ्या मनात खंजिरासारखं उतरलं. सासूने मला वांझोटी म्हणून हिणवायला सुरुवात केली. मी आईला काही सांगितलं नाही. विचार केला, वेळ गेल्यावर सगळं ठीक होईल. पण उलट अत्याचार वाढले. वैभव रात्री भांडायचा, सासरे अपमानास्पद शब्द वापरायचे आणि घरचं वातावरण भीतीदायक झालं. रक्षाबंधनाच्या वेळी मी माहेरी गेले आणि आईला सगळं सांगितलं. वडिलांनी सासरच्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा परिणाम उलट झाला. काही दिवसांनी वैभव आणि त्याच्या वडिलांनी माझ्या माहेरकडून 3 लाख रुपये मागितले. वडिलांनी कांदा विकून 2 लाख दिले, पण त्यानंतर त्यांच्या मागण्या वाढल्या. मी विरोध केला आणि त्याच दिवशी घरचं वागणं आणखी कठोर झालं. 20 ऑगस्ट 2025 दिवशी सासऱ्यांनी संतापाने म्हटलं, "आता वैभवचं दुसरं लग्न लावतो, तुला काही उपयोग नाही." मी विरोध केला, पण त्यांनी ऐकलं नाही. भांडण झालं आणि त्याच रात्री माझ्यावर हल्ला झाला. दुसऱ्या दिवशी माझं शरीर घराजवळच्या विहिरीत सापडलं. पोलीस तपासानंतर समोर आलं की हा अपघात नव्हता.